लोणंद बीटचे भाग शिक्षण विस्तार अधिकारी राजीव जाधव यांच्या सेवापूर्ती अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. लोणंद शहरातील कृषीराज लॉन्समध्ये 31 जुलै रोजी दुपारी लोणंद बीटचे भाग शिक्षण विस्तार अधिकारी राजीव चिमाजी जाधव हे शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानं सेवापूर्ती अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. सोहळा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी गटशिक्षण अधिकारी गजानन आडे, केंद्रप्रमुख ढालपे साहेब, केंद्रप्रमुख साबळे मॅडम, विस्तार अधिकारी उर्मिला पवार तसंच शिक्षण क्षेत्रातील विविध गावचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ, पदाधिकारी, नातलग, पै पाहुणे बहुसंख्येने उपस्थित होते. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
सन्माननीय आनंदराव शेळके पाटील मामा यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. लोणंद शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र जगताप सर, अजयजी कांबळे.
सहर्ष असं स्वागत करतो. आज सेवापूर्ती होत आहे 31 जुलै 2025 आणि जन्मतारीख 31 जुलै 1967. जन्म अतिशय गरीब कुटुंबात झाला, ज्या ठिकाणी घराला भिंतीसुद्धा नव्हत्या, काडाच्या भिंती होत्या. काडाच्या म्हणजे आपले सुंदळीचं झाड असतं त्याच्या भिंती होत्या. राहायला जागा नाही, राहायला घर नाही, अशा गरीब कुटुंबामध्ये जन्म झाला. इंदिरा आवास योजनेतून घरकुल मिळालेलं आणि त्या घरामध्ये आम्ही आमचं कुटुंब, आमचं आईवडील चालवत होते. अतिशय गरीब आणि हालाकीची परिस्थिती होती, परंतु आईवडील कष्टाने आणि मेहनतीने आमची तयारी करून घेत होते. व्यवसाय होता मासेमारी वडिलांचा. वडील सकाळी पहाटे उठून मासेमारीला जायचे, त्यानंतर आई त्या ठिकाणी दुसऱ्या दुपारनंतर विकायला जायची. 10-15 किलोचा बोजा घेऊन 5-5 6 धान्याचं ओझं असायचं आणि हे सर्व किती तर 5, 6, 7 किलोमीटर आमच्या गावापासून जेऊर, मांडकी या ठिकाणी चालत जायचं डोक्यावरती बोजा घेऊन. अक्षरशः धावडवाडी, मरेचवाडीपर्यंत चालत जाऊन मासे विकलेले आहेत. आणि मग ते धान्य आल्यानंतर मग घरी आल्यानंतर मग त्या धान्याची पुन्हा नीट करून गिरणीमध्ये न्यायला जायचं आणि मग त्या पिठाची भाकरी करून नाही बोला, मी कंट्रोल करणार आहे, फक्त थोडं सांगितलं. तर मग ऐका जरा बॉटल का थोडंसं.
ते किती गुरुजी आहेत लोक हजर इथे. तर अशा पत्रिका काय करू, मला वाटतं कोणी काढू नये. जे येणारे असतील मंडळी त्यांची नावं टाकावी, नाहीतर खंडीभर तुम्हाला दाखवायची का पत्रिका लोकांना, इतके येणारे तितके येणारे. तर तसं मेहरबानी कोणी त्या ठिकाणी तसं काय करायच्या भानगडीत पडू नये. म्हणजे आमदार असू द्या, खासदार, मंत्री कुणी असलं तरी, पंतप्रधान असले तरीसुद्धा ह्या गोष्टी म्हणजे त्यांनी बी जरा जाणीव ठेवून वागलं पाहिजे. एक माझी अशी अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही मतदानापुरतं येतं, मतदानाला विनंती करता त्यावेळेला पाया पडता, पण अशा वेळेला गोरगरिबाला काही किंमत आहे का नाही, सामान्य माणसाला काही किंमत आहे का नाही, ह्या पद्धतीने त्यांनी बी लक्षात ह्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. आज या ठिकाणी नवनाथ गुरुजींनी एक चांगली आठवण करून दिली त्या जाधव.
की प्रत्येक सल्ला घ्यायला ते ठोंबरे गुरुजींच्याकडे यायचे. आडे साहेबांनी मी सांगितलं विस्तार अधिकार पद स्वीकारायचं का नाही, तेही त्यांना विचारून, म्हणजे खरं अतिशय चांगला निर्णय येतो. विचार करून पाऊल टाकलेला कधीही चांगला, कारण एकदा पाऊल पुढे टाकल्यानंतर ते रिटर्न घेणं बरोबर नाही. म्हणून जाधव साहेब, तुमचा निर्णय योग्य होता. तुमचा सर्वसाधारण 1/12/1986ला तुमचा जरा सेवेला प्रारंभ झाला आणि आज 31 तारखेला तुमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होत आहे. तुम्ही या मधल्या काळामध्ये अंदुरे केंद्राचं केंद्रप्रमुख असेल, खेड केंद्राचं केंद्रप्रमुख असेल, लोणंद बीटचं विस्ताराधिकारी म्हणून काम पाहिलं.
वर्षापासूनचा संबंध आहे. अतिशय शांत, संयमी, हसतमुख असं हे व्यक्तिमत्व खरं तर कोणालाच न बोचणारं, न टोचणारं असं हे व्यक्तिमत्व. कुठलंही काम सांगितलं तरी नकार अजिबात नाही. अर्ध्या रात्री जरी फोन केला, जाधव सर उद्या आपल्याला हे करायचं, हो सर, येस सर. म्हणजे खरं तर रिटायरमेंटच्या वेळेला सगळेच लोक, सगळ्यांच्या रजा खूप शिल्लक असतात आणि सगळेच जवळपास एक एक दोन दोन महिने असे रजेवर जातात. परंतु ते जेव्हापासून केंद्रप्रमुख झाले तेव्हापासून विस्तार अधिकारी होऊन आज सेवानिवृत्त होत आहेत, परंतु रजा मला पाहिजे असं कधीच त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे असे शिक्षणाविषयी अतिशय आस्था असणारे आणि तळमळीचे आमचे सहकारी.
सन्मानाने सेवानिवृत्त होत आहेत. हा भाग्याचा दिवस आहे. या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना उपशिक्षक असतील म्हणून काम केलं असेल, पदवीधर असतील, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी सर्व केडरवरती त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं कामकाज केलेलं आहे. आता एका वक्त्यांनी सांगितलं की 5 शाळांमध्ये त्यांची ही सेवा पूर्ण झालेली आहे, म्हणजे उपशिक्षक आणि पदवीधर पदावरती. माझा आणि त्यांचा हा गेल्या एक वर्षातलाच सहवास आहे. यापूर्वी काय ते माझ्या इतके जवळचे परिचित नव्हते, पण एक वर्षामध्ये केंद्रप्रमुख म्हणून ज्यावेळेला 7-8 महिने आम्ही काम एकत्रित केलं त्यावेळेला जाधव साहेबांना अत्यंत जवळून पाहता आलं आणि अत्यंत कर्तव्यदक्ष, वक्तशीरपणा हा त्यांच्याकडे खूप कमालीचा आहे. मीटिंग असेल तर त्यावेळेला ते वेळेच्या अगोदर येणार आणि त्यांच्याकडे जो कार्यभार होता.
मुलांची पिढी घडलेली आहे. खरोखरच तुम्ही शिक्षक म्हणून जे काही काम केलेलं आहे ते या तालुक्याच्या शिक्षणाच्या वैभवामध्ये भर घालण्यासारखं काम आपल्या हातून राजाभाऊ घडलेलं आहे. थोडंसं केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी या पदावर जाताना खरं तर थोडंसं खडू आणि फळ्याचं अंतर पडतं आणि मग जरी नवीन जबाबदारी असली तरीसुद्धा ते पूर्वी जे काम केले आपण ते खरोखरच त्या कामातूनच या पदाला सुद्धा आपण चांगल्या प्रकारे या तालुक्याला, या शिक्षकांना, या मुलांना, या शिक्षण व्यवस्थेला न्याय द्यायचं काम आपल्या हातून घडलेलं आहे. तालुक्याचा आदर्श पुरस्कार, जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार आणि प्रत्येक गावामध्ये जे काय तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे भाडगरसारख्या आपल्या टोकाच्या गावामध्ये सुद्धा अतिशय एवढ्या लांबचं गाव असून सुद्धा आपण अतिशय छान पद्धतीनं तिथं काम केलेलं आहे. वेळेच्या बाबतीत मग काही सांगितलं सगळ्यांनी, अतिशय वेळेचं काटेकोरपणे भान ठेवून एक आपल्या व्यक्तिमत्वाला साजेस असं राजेभाऊ तुम्ही काम केलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.